दिलेला शब्द पाळणारा, आई बहिणीच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभा राहणारा, नागरिकांच्या समस्यांसाठी भिडणाऱ्या आणि युवकांचे प्रेरणास्थान असलेल्या युवा नेता, दबंग नगरसेवक माननीय लियाकतभाई शेख यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महिला आघाडी पदाधिकारी आणि नगरसेवक.
बांगलादेशात हिंदूंवरती होत असलेल्या अत्याचारांच्या निषेधार्थ मालेगाव बंदची हाक देण्यात आली. हिंदुत्ववादी संघटना सर्वपक्ष बंदमध्ये सहभागी होणार आहेत. विशेष करून मालेगावच्या हिंदुबहुल पश्चिम पट्ट्यात कडकडीत बंद पाळण्यात येणार आहे. बंदच्या पार्श्वभूमीवरती कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून विशेष खबरदारी घेतली जात आहे. शहरात कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला असून बाहेर गावावरूनही अधिकची पथके मागवण्यात आली आहेत.
मनमाड शहराची बुलंद तोफ, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवणारा, पक्षनिष्ठा जपणारा आणि राजकारणात समाजकारण शोधणारा युवा नेता माननीय लियाकतभाई शेख यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनमाड शहर, सर्व पदाधिकारी.